मी प्राध्यापक महेंद्र अनंतराव कांबळे. आपण पाहत आहात Haddapar News.
आज अन्नत्याग उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आजपर्यंत आपल्या संघटनेमार्फत मुख्यमंत्री असतील, शिक्षण मंत्री असतील, वेळोवेळी आपल्या संघटनांनी प्रत्येक वेळी न्यायिक भूमिका बजावण्याचं काम केलेलं आहे. प्रत्येक वेळेस आपल्या हक्काच्या पगारासाठी जो शिक्षक अहोरात्र ज्ञानदानाचं कार्य करतोय, ज्ञानदानाच्या कार्यामध्ये जो त्याने संपूर्ण आपलं आयुष्य झोकून दिलेलं आहे, काही शिक्षक बंधू हे आता रिटायरमेंटच्या मार्गावर आलेले आहेत, तरी देखील त्यांना 100% अनुदान मिळालेलं नाही. ही शोकांतिका आहे आणि आपण या शोकांतिकेचे बळी ठरत आहोत. आतापर्यंत शोषण झालं, यापुढे शोषण होणार नाही याचा निर्धार तुम्ही आम्ही सर्वांनीच केला पाहिजे. आणि जोपर्यंत 100% अनुदान मिळत नाही तोपर्यंत हक्क आमचा आमचा अबाधित तुम्ही जोपर्यंत देत नाही आम्हाला, तोपर्यंत अन्नत्याग आंदोलन आम्ही सुरूच ठेवणार, अशी घोषणा आणि अशी ललकारी जोपर्यंत शिक्षण मंत्र्याच्या कानापर्यंत जात नाही तोपर्यंत बुजोड सरकार किंवा बुजोड शिक्षण मंत्री हे जे आहेत या आपल्याला खऱ्या अर्थानं न्याय देतील असं वाटत नाही. फक्त आश्वासन आपल्या पदरात येत आहेत, आपल्याला शासन निर्णय पारित होत नाहीये, पगारातला वाढीव टप्प्याचं आपल्याला अनुदान मिळत नाहीये आणि हे आपल्याला मिळण्यासाठी खऱ्या अर्थानं शिक्षकाचा अन्नत्याग उपोषण आहे. मी सांगेल या ठिकाणी आपण एक घोषणा देऊ सर मिळून. मला सर्व बांधव, शिक्षक बांधव जे असतील ते सहकार्य करतील. अनुदान आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अनुदान आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
100% अनुदान 100% अनुदान कोण म्हणत देत नाही,
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणत देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणत देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.